महाराष्ट्र राज्यामध्ये जे विविध जाती समाज आहेत, प्रत्येक समाजाला या महाराष्ट्र राज्याने स्वतंत्र असे आर्थिक विकास महामंडळ दिलेत. जसं की मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, वडर समाजासाठी वडर महामंडळ आहे, त्याचबरोबर मातंग समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ आहे. प्रत्येकांना स्वतंत्र असं एक महामंडळ आणि विविध प्रकारच्या समाजाच्या विकासासाठी निधी देण्यात आलेली आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये लिंगायत समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात असून या लिंगायत समाजाला मात्र अन्याय केलेला आहे. या सरकारकडे माझी एकच विनंती आहे, प्रत्येक समाजाला तुम्ही स्वतंत्र असा आर्थिक विकास महामंडळ दिलाय, पाचशे कोटीची निधी दिली आहे, मग लिंगायत समाजावरच अन्याय का? म्हणून या निषेध कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सरकारकडे मागणी करतोय की लिंगायत समाजाला सुद्धा स्वतंत्र असं महामंडळ स्थापन करून पाचशे कोटी रुपयाची निधी द्यावी ही माझी विनंती आहे. जर आपण येणाऱ्या काळात जर लिंगायत समाजाला स्वतंत्र महामंडळ करून पाचशे कोटी जर निधी दिली नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलने या महाराष्ट्रात लिंगायत समाजाच्या माध्यमातून होतील.
माझ्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.